भाकर खात असल्यावर जरा बोलत होता भाकर असं म्हणून भाकरच खायला लागला तर असं बोलत होता जरा मोठ्याने.
आता मग भाकर खायलाच ना, मग तोंडात घासून कसं बोलायचं?
अरे ते ट्रॅक्टर कसं चालायला म्हणते, ते मुंगीवानी चालायला म्हणते, मग रोटर सगळं उकरायचे ना.
मग मोठ्याने बोलायचं आणि ते बी बोललं तरी.
आता मोठ्यानं काय बोला.
द्या पाणी थोडं आहे काय आहे याच्यामध्ये? चटणी चटणी खाती का? बुका द्या द्या मला डब्यामध्ये पालक, पाणी मला.
पालक.
पालक नाही माय, पाणी. गारव्याने जीभ वळाना गेली या.
आता गारवा का ऊन पडलं नाही.
जीभ तर खोप्यामध्येच आहे ना अजून. नाही पाटा पाटा सगळं
32 दिवस झाला लावायला, तुला लावता आलं नाही.
32 दिवस झाला. मग तुम्ही बा एका दिवसात लावायचं ना, वरती 36 दिवस 35 36 दिवस द्यायचं सोडून.
अरे खाली पाचट सारून लाव.
पाचट चरून लावला.
मग पतीच्या ह्याला बांध जाय.
अरे खाल्याचं पाचट सारून लाव म्हणजे
कॅम्प लाव ना, कॅम्प लावा.
काय नाही, इकडे इकडं इकडं इकडं
आता राईट झालं.
खराब आली.
जाय.
कसं पडलं मला माहिती
बिना टेकून
काय लक्ष नाही.
माझं होतं लक्ष.
त्याचं होतं लक्ष, थोडस लक्ष होतं त्याचं, आहे का नाही?
पडलं दमानं ते.
पडल्याच्या नंतर बी सांगा.
पलीकडे लोकांना
जेव्हा सांगितलं तेव्हा पडलं ते.
लाखाचे 12,000.
लाखाची बहा.
असं बस होतं.
आज बघा आम्ही पाचच माणसं आलो दोन गाड्या घेऊन. मोठं पोरगा सुनबाई घरीच राहिले आज. आज आम्ही चालत दंदाना तोडलं, असली भूक लागली आज की एकदम 5च मिनिटामध्ये. दीदी तर माझी कुणाकडे बघा नाही, काय व्हाय ना, मागं फिरून बघ ना जरा एकदा.
बस.
बस बाबा दी द्या माय मला भाजी.
द्या पाणी.
असं कसं फिरली
कशी फिरली काय माहिती, अशी तीनदा मुंडक्यावर जागा मुंडक्यावर उडी मारायला पाहिजे तिला तिला तसं.
गाडी.
सुनबाई त्या घरी राहिल्यात आज, लेखन सुनबाई. अरे मला ताट द्या ना, ह्याच्यातच खाऊ काय मी? खराब होत असते, द्या लवकर
काय खराब होते?
भाजी.
जरा
आज खराब झाली तरी भाकरी नाही.
भाजी लय भारी झाली रे, नादच नाही करायचा.
हा घरी ठेवलीच नाही, सगळीच घेऊन आले. सुनबाईला त्यांना मध्ये ताज करून खा.
करून खा. बरोबर बरोबर आहे.
हा
त्यांना काय कळतं?
घरी तरी करून खाता येते, इथं काय
पाचट खायचं.
इथं ऊस पडतं.
भाजी म्या केली म्हणून चांगली झाली.
तो केलीस भाजी?
भूक लागली, ऊस खायचं.
सगळ्यांना तसंच केलं असतं.
पोटामध्ये काही जेवाय नाही ना काय नाही.
भाकरी खायचं नसेल तर कामच कशाला करायचं? भाकरी खायचं म्हणून तर काम करायचं. भाकरी खायचं नसेल तर काय खर्चाची गरजच लागली नसते, होय म्हणे. काय कुणी कुणाला विचारलं नसतं माहिती आहे का?
दमाने दमाने खा.
खोकला लागलाय ठसका नाही.
हम्म.
मला बटाटे आवडते, दुसरी वाज यायला मला.
तसंच असते.
भाजी कोणी घेतली?
मोठे.
एकच भाज्या.
एकच भाजी आहे.
भाकर बी
चटणी असं.
काय 12 भाज्या करून आणायच्या का?
एकच आहे.
चटणी दिली म्हणजे.
लय असं काना काना ऊस तोडायला लागला.
काय नाही काम तर करायचं, वेळा करायला.
10 वेळेस तो मोबाईल बघतोस.
हा, सांग रे एकदा डॅम.
आणि डॅम वागा मी तिथंच तोडलंय.
लगेच खिशातून लगेच बघायचं चालू. ते फिरते बघ बरं, बघतोय का एकदा चालू केलं की त्याला काय घेऊन देणं नाही.
हे ऊस वाढलं नाही तर इकडला तोडायचा, हे मोकळा होतोय.
जेव्हा मोबाईल बघायचा तेव्हा वन स्प्रेस मोबाईल बघतो.
बराबर आहे.
ते उठलं की माकडावर
पाताला लागलं की ते काय नाही, एकदा गाणं लावतोय त्याचं सुरू असतंय.
दी भाजी. अरे मोबाईल
आवडत आहे
मी तर नुसती आठ टाईप काढायलाच मोबाईल वर काढतोय.
बघायला बी काय पद्धत आहे ना?
मी पण त्याला तवाच बघत आहे माया.
50 वेळेस आठ टाईप येते नुसती मोठी 15 तासाची.
जावा चांगला अलीकडला त्यासारखा ऊस हाणाले बघते माझ्या. पलीकडल्या काकरीला गेलो वाढता वाढा तवा बघत नाही.
काय बघायचंय सारखं मोबाईल बघत आणि काय त्याला बिन लाजावणी आमच्या आम्हालाच काय वाटना.
वाढता येत नाही ना. इकडून तोड ना तू, इकडून तोडलं की पलीकडे रिकामा.
आपल्या आम्हाला दापायची लाज वाटायला लागली.
पाला खाल्ला फिरते सांग रे माया, एका शब्दात सांग.
घे इकडं. काय सांगायचे त्याला आम्हाला दिसत नाही.
आहे तुझा माया पाठीवर तू एक कट 2 मिनिटात.
ಕಬ್ಬ ಆಗಸ್ಟ್ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ಅಕ್ಟೋಬರ್ದಾಗ ಮಾರಿರ್ತೀವಿ. ಮುಂಬೈದಾಗ ನಮ್ಮದ ಕಬ್ಬು ತೆಗದ ನಾವ ಕಬ್ಬು ತೆಗದ 1 ವರ್ಷ ಅದಕ್ಕೆ ಈಗ ನಿನ್ ಕಬ್ಬು ಭಾಳ ಬೆಳೆದಿದ್ದಿದ ಸರ್. ಈಗ ತಿಂಗಳ 1.5 ತಿಂಗಳ ಹಿಂದ್ಗಡೆ ಹೋಗ್ತು.
तोडाय उरकाना बघा.
ಹಾ
तोडायला जरा लवकर लवकर बघू.
ಹಾ
नाही पडलं नाही द्यायला आणि सावकार द्यायले 50 रुपये. काय कर समाधान होत नाही का?
अरे
नुकसान झालं आमचं.
काय रे व्हिडिओ करायलायस का रे? आमचं का रे?
युट्यूब आहे, युट्यूब आहे.
ए माझं का रे व्हिडिओ? लोक येतील रे मला.
काय होत नाही.
बैलगाड्या ट्रॅक्टर लावून वडाला ह्यो ह्याला धरा म्हणतील आणि काय तर बोलतील म्हणतात. अवघड.
माग उभा राहायचं बाई.
मागं उभं राहायचं बघ, हे फेका.